काही दिवसापूर्वी आमच्या एकता फाउंडेशनने आपल्या प्राथमिक शाळेला संगणक देण्याचं कबूल केलं होतं. त्याप्रमाणे आम्ही ते संगणक या ठिकाणी घेऊन आलोय. तरी एक छोटासा कार्यक्रम आहे, तो संगणक शाळेला प्रदान करण्याचा या ठिकाणी संपन्न होतोय. मी एकता फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आपण सर्वांच्या हस्ते तो संगणक शाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांना देतोय.
फोटो घे ना गंगादा, मोबाईल
ये ना पुरुषोत्तम, संदीप दादा, किशोर, अरे सर्वांनी या, सर्वांनी या, तनुज, एकता फाउंडेशनचे सर्व, राहुलजी, गणेश, सर्वांनी या.
गंगादा सर एवढी शूटिंग
मला ते थांबला दुसऱ्या एखाद्या बोलायला तिकडे खाली.
नाही, आता खाली कोण आहे?
जरांगे सर घ्या.
शूटिंग आहे ना, शूटिंग आहे.
एक साईडला पूर्ण हे करा आणि सर या साईडला. ओ मनियार सर या. संदीप दादा तिकडून. गेल्या वर्षी 26 जानेवारीलाच आपण सर्व गावातील तरुणांनी मिळून शाळेसाठी लाईटची व्यवस्था करून दिली आणि बरोबर एक वर्षानंतर आज आपण हा संगणक शाळेला सुपूर्द करतोय. आम्हाला आशा आहे की हे दोघंही सर अतिशय चांगली मेहनत घेत आहेत विद्यार्थ्यांवर आणि या संगणकाचा अतिशय चांगला उपयोग करून आमची या देशाचं भविष्य ते चांगलं घडवतील. संगणक ही काळाची गरज आहे आणि तो हेतू ओळखूनच आम्ही तर हा संगणक आम्ही या शाळेला सुपूर्द करतोय. याचा योग्य वापर होईल. यात.